नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 1 January 2025, संध्याकाळचे वाजले जवळपास मित्रांनो 4:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समिती. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास 2, 4 आणि 6, 7 गाड्यांची आवक आता आपल्याला बघायला मिळाली. आवक यायला सुरुवात आहे मित्रांनो. कालच्या तुलनेत आज थोडीफार बरी राहील आवक असा एक अंदाज आहे मित्रांनो. बघू सरासरी आजची 20 किलोसाठीचा मंडी बाजारभाव काय निघाला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. जाणून घेऊ मित्रांनो आजचे सरासरी बाजारभाव.
काय 200 200 लागेल? 200 200 असेल तर बोला, जा खाली करायला लागेल.
कुठला माल आहे काका शाहू?
डोंगरगाव,
डोंगरगाव, विंचूर.
विंचूर डोंगर.
ठीक. काय भाव मागितला आज?
तर मागा त्या 211, 15,
आपली काय अपेक्षा आहे आजची?
275 किंवा 300 पर्यंत जायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल चालेल. शेट काय चालू आहे?
शांती भाऊ आपलं.
मागितला का दादा?
नाही, अजून नाही मागितला.
कुठला आहे माल?
तळेगाव.
तळेगावचा. आवरले प्लॉट आवरले?
आवरले.
व्हरायटी कोणती होती?
ही 15-17.
15-17 होती. कसं काय वाटली व्हरायटी, कसं काय यावर्षी?
चांगली व्हरायटी.
म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आला त्याला?
नाही नाही, काही या नागपंचमीच्या.
लागवडी कधीच होते? म्हणजे ऑगस्टमधल्या लागवड होते. ठीक आहे. ॲव्हरेज बिव्हरेज सगळं क्लिअर नाही झालं?
व्यवस्थित आहे बघ.
ओके, चालेल चला, धन्यवाद. ग्राफ्टिंग का साधी होती?
चालेल चालेल.
कुठला माल दादा? पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
अजून नाही, आता चालू आहे.
इतक्यात आले का? ठीक आहे. व्हरायटी कोणती?
अरे म्हण नाही.
आवरत आले का? ग्राफ्टिंग होती का? ग्राफ्टिंग. ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आहे आजची आपली मग?
आहे 200 रुपये जायला पाहिजे, 200 रुपये.
मागचा काय कधी होता कुठं?
आता 6 दिवसापूर्वी.
काय भाव दिला होता?
280 रुपये.
280 दिला. ठीक आहे, चालेल चालेल. आता नवीन लागवड आहे का परत तुमच्याकडे काही?
नाही अजून.
नाही ना? तालुका दिंडोरीच ना तुमचा? दिंडोरी ना? ठीक आहे, चालेल. कुठलं आहे?
इथलाच आहे कादवागर.
कादवाचा आहे का? हा खाली गेला का बाकीचं?
बाकीचे ते हे होतं ज्यूस.
ज्यूस. ठीक आहे. काय भाव दिला ज्यूसला?
85 रुपये.
85. मागितला का नाही आज? मागितलं नाही का?
ठीक आहे. गाव कोणतं म्हटलं आपलं?
हातनोर.
हातनोऱ्याचं आहे. त्या दिवशी काय भाव दिला तो? काल का परवा होते ना तुम्ही?
काल होतं ना.
काल होते का? ठीक आहे, चालेल. काय हां 150 दिला का?
150. 150.
ठीक. ये प्लॉट आवरत आली का आता?
हा, झाले.
चालेल चालेल. कुठला माल दादा?
खेडले.
काय भाव मागितला आज?
200 मागितलं ना.
200 मागितला का? दिला नाही अजून?
नाही.
आपली काय अपेक्षा आहे आजची?
250 पर्यंत आहे ना मार्केट आज, चांगला माल.
250 पर्यंत. ही कोणती व्हरायटी?
ही कीर्तिमान आहे, ती 15-17 आहे.
15-17 कीर्तिमान. कोणती चांगली वाटली या वर्षी?
आज
पहिलंच वर्ष होतं ना दोन्हीचं?
दोन्ही पण चांगले आहे.
दोन्ही पण कीर्तिमान आणि 15-17.
हो. काही ज्या अडचणी आता हिचा 30 पुढं आहे.
हां हां
30 पुढे आहे दोन्ही पण एकच वर आहे, म्हणजे सोबत लागवड आहे.
हां हां.
30 पुढे आहे आज.
नाही, याच्यापैकी कोणती चांगली वाटली भाऊ?
दोन्ही पण चांगल्याच वाटलं, काही अडचण नाही.
काहीच नाही.
माल पण भरपूर आहे, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर. लागवडी कधीच होत्या तुमच्या?
जुलै महिना ना.
जुलैच्या होत्या का?
जुलै, जुलै 25 जुलै.
ठीक आहे, चालेल. त्या मानाने चांगले जुलै म्हटलं पाव फुल सीझन मध्येच होत्या.
30 पुढे आहे मला माहिती ना, 30 पुढे.
हा ना? नाही, पहिल्यांदा जेव्हा काही
हो. हे काय 13 कॅरेट आहे ते, 35 कॅरेट. लावा आता तुम्हाला काय लावायचं, लावा व्यवस्थित. 101. <laughs> अहो नव्हते 25 चालू आहे मग आम्ही नाही देऊ ना, आम्ही काय निवडून आणू माल असं? आम्ही निवडून आणायचा आणि तुम्हाला 100 कमी द्यायचं नव्हतं.
रेट सांगा त्यांना, रेट सांगून द्या ना काय लावायचं.
लावा 850 रुपये लावा.
ठक्कर शेठ, काय चालू आहे आपली मंडी?
आजची मंडी आहे 150 रुपये.
150 त्याच्यावरती नाही का?
150 200 बोलले ते.
मंडी कधी वाढेल आता?
200 कोणते सफरचंद?
मोठा माल ना.
हा,
का हो? मंडी वाढेल का नाही आता?
मंडी वाढणार नाही.
का बरं?
आता झोपून घ्या घरी, हातरून घेऊन.
नवीन चालू आहे.
व्हरायटी कोणती?
हिरण 200 रुपये.
विरांग. काय भाव मागितला आज विरांगला? मागितला का?
हो, नाही अजून.
दिला नाही मागून? काय अपेक्षा काका आपली आजची?
वाटतं बा 250 रुपये जावं.
विरांग या वर्षी नवीनच व्हरायटी का पहिलंच वर्ष आहे?
नवीन आहे, चांगली
कसं काय वाटते व्हरायटी?
मराठी चांगली आहे ना.
व्हरायटी, मग आता मार्केट नाही ते.
माला साईज आहे पण चांगली, पण मग झाडावरती माल किती?
भरपूर आहे.
भरपूर मग.
बऱ्यापैकी माल आहे का?
भरपूर.
ठीक, कारण साईज एवढी म्हटलं.
शाहू आहे परत गाडीमध्ये.
शाहू पण आहे. लागवडी कधीची आहे या?
या आपल्या नवरात्रात.
ऑक्टोबर.
ऑक्टोबरमध्ये
ऑक्टोबर मधले, बरोबर. ठीक आहे, चालेल. चला, काय अपेक्षा आहे आपल्या आजची?
जायला पाहिजे 250.
मागचा याच्या आधी खोडा झाला की याचा?
नाही, पहिलाच.
पहिलाच खोडा आहे. गाव कोणतं आपलं?
होते ना.
ओके.
हो, इकडे काका. आणि हा इकडे खूप 12 कॅरेट, तिला 150 रुपये लावू बघतो. काही नाही होईल, मला चांगलं आहे. आणि 5-10 कॅरेट देशी आहे, ते पण पाहून घेतो, पण खाली करून गाडीवर. चांगला माल आहे, पाहिले निवडतो.
शाहू आहे मध्ये.
200. हे बा, शाहू खाली आहे तिथं.
पुढच्या त्या
हे बाजूला इकडे नका पाहू, हे बाजूला आहे पुढे.
पुढं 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 एक नंबर.
तर मित्रांनो, आज अशा प्रकारची मंडी परिस्थिती. आज मंडीत थोडंसे बरी वाटते. सुपर मालाला बऱ्यापैकी मागू राहिले 200, 211पर्यंत. अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे. लोकल माल चालू आहे मित्रांनो 100 ते 150 रुपयेपर्यंत सरासरी आणि जे बारीक माल आहे ते पण चालू आहे 100 रुपयेपर्यंत. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. सायंकाळचे वाजले जवळपास 5 वाजले. 5 वाजेचे अपडेट आहे मित्रांनो. 6, 6, 6:30ला आपण एक व्हिडिओ काढू, त्याच्यात पण बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी मंडी काय चालली. आजची मंडी जवळपास 200 रुपयेपर्यंत सुपर मालाला उघडेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.